हगवण म्हणजे काय? हगवण म्हणजे वारंवार आणि पातळ जुलाब होणे. याला वैद्यकीय भाषेत डायरिया असे म्हणतात. हगवणीची लक्षणे: दिवसातून तीन किंवा अधिक वेळा पातळ शौच होणे, पोटात गडबड किंवा वेदना, थकवा किंवा अशक्तपणा, काही वेळा ताप येणे, लहान मुलांमध्ये पाणी कमी होणे, डिहायड्रेशन. हगवण का होते? दूषित पाणी किंवा अन्न खाल्ल्यामुळे, बॅक्टेरिया, विषाणू किंवा परजीवी संसर्ग, अति तेलकट, मसालेदार अन्न, पावसाळ्यात वाढलेला आर्द्रतेचा परिणाम, लहान बाळांमध्ये दूध.
कोरफडरस, जिरे पाणी, सौफ पाणी उपयोगी पडते. दूध व दुग्धजन्य पदार्थ टाळा काही काळ. डॉक्टरांकडे केव्हा जावे? जर दोन दिवसांपेक्षा जास्त हगवण थांबत नसेल, पाण्याची कमतरता जाणवत असेल, ओठ कोरडे, मूत्र कमी येणे, रक्तयुक्त दस्त किंवा अतिशय जोराची अशक्तता. अधिक माहितीकरता आजच आमच्या दवाखान्यात भेट द्या. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, मोबाईल.